नमस्ते. आज मी ऑस्ट्रेलियातल्या स्नोई माउंटनला आलेली आहे आणि इथे तुम्ही बघत असाल सगळीकडे स्नो आहे. मी आता तुम्हाला दाखवणारच आहे. तर चला आता आपण स्नो बघूया. हा बघा स्नो, इथे सगळीकडे स्नो आहे. तिथे स्की हे गंडोला आहेत, पण ते फक्त स्कीइंगवाल्यांनाच वर घेऊन जात आहेत, बाकी कोणाला वर नेत नाहीत. याच्या परत येत आहेत त्या रिकाम्या येत आहेत, कारण वर जायचं लांबवर तुम्हाला जर का दिसत असेल तिथनं खाली यायचं स्कीइंग करत करत. सो स्कीइंग करणारे सगळे या गंडोलातनं वर जात आहेत आणि खाली येणार स्कीइंग करत. तिकडचा एक वे आहे. नाही स्टार्ट होत आहेत. हे समोर सगळे हिरव्या झाडांचे डोंगर बर का दिसतायत ना. हे इथनं सगळी लोक येत आहेत इथे. छान सूर्यदर्शन आहेच आपल्याला. हाय कर. हे बघा माझा नवरा, माझी मुलगी आणि जावई, आम्ही सगळे आलो इथे आणि आम्ही असे स्नो मध्ये आलोय. इथे नवीन स्कीइंग शिकणारे इथे शिकू शकतात. सगळे बघा प्रॅक्टिस करणारे दिसतायत. पहिल्यांदाच जे करतायत त्यांच्यासाठी ही जागा आहे. असं फेन्सिंग आहे त्याला आणि हा भाग रिझर्वड आहे प्रॅक्टिस करणाऱ्यांसाठी. जसं की तुम्ही बघू शकता इथे प्रॅक्टिस करतायत लोक बर्फात स्कीइंगची.
Never feels a good idea to
he facility इथे आहे.
人家侬滑板人好上去。
तिथपर्यंत लोक आहेत पण ते स्कीइंग करतायत. इथे पण काही रिस्ट्रिक्टेड एरिया आहे जो फक्त स्कीइंग करता आहे. आम्ही काही ह्याच्या पुढे म्हणे जाऊ शकत नाही, कारण आम्ही काही स्कीइंग करणार नाही आहे. त्यामुळे आम्हाला हा एवढाच भाग आहे, मर्यादित भाग आहे आम्हाला. ठीक आहे, तर परत भेटूया दुसऱ्या एका व्हिडिओत. बाय.